आज सायंकाळी डॉ. पी आर पाटील मार्ग येथील काही नागरिकांचा फोन आला आणि त्यांनी रस्त्याच्या मधोमध जमीन खचून अचानक खड्डा पडला असल्याची माहिती दिली. त्या ठिकाणी तात्काळ भेट देऊन सांगली मनपाच्या संबंधित अधिकारी आणि कंत्राटदाराला बोलावून घेत ताबडतोब खड्डा मुजवण्याच्या सूचना दिल्या. हा रस्ता माझ्या प्रभागातील मध्यभागी असून मधोमध 3-4 फुटाचा खड्डा पडल्याने अपघात घडून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता होते. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेता मी स्वतः नगरसेवक पैलवान मंगेशदादा चव्हाण, या भागातला बुलंद आवाज, या भागातलं काही पण अडचण असू दे तात्काळ धावणारा तरुण तडफदार नेता, या नेत्याला सांगली शहरात काम करण्याची संधी द्या. तिथे थांबून हे काम पूर्ण करून घेतले आणि रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. यावेळी नागरिकांनी दिलासा व्यक्त केला.